नमस्कार मित्र हो, मित्रो, शिधापत्रिका धारकांसाठी म्हणजेच रेशन कार्ड धारकांसाठी शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यामुळे मित्रो, आता सर्वांनाच रेशन मिळणं सोपं होणार आहे. मित्रो, पात्र शिधापत्रिका धारकांना रेशन मिळण्यासाठी अनेक समस्या येत होत्या, त्यामुळे शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता पात्र शिधापत्रिका धारक हे रेशन पासून वंचित राहणार नाहीत. त्यामुळे सर्वांना आता रेशन मिळणं सोपं होणार आहे. तर मित्रो, शासनाने काय नेमका महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्र हो, पाहूयात रेशन कार्ड धारकांसाठी म्हणजे शिधापत्रिका धारकांसाठी सर्वांना रेशन मिळावं यासाठी शासनाने काय नेमका महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. मित्रो, रेशन दुकानांमध्ये आता 4G EPOS machine व IRIS स्कॅनची सोय करण्याचा निर्णय अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने घेतला आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील शिधापत्रिका धारक लाभार्थ्यांना याचा फायदा होणार असून त्यामुळे नागरिकांना प्रतीक्षा करावी लागणार नाही. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम या योजनेतील अपात्र लाभार्थ्यांचा शोध घेऊन धान्याचा होणारा अपहार व गैरव्यवहार थांबवण्यासाठी लाभार्थ्यांना पारदर्शी पद्धतीने धान्याचे वाटप करण्यासाठी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे संपूर्ण संगणकीकरण करण्यात आले आहे. लाभार्थ्यांची ई-पॉस मशीनद्वारे बायोमॅट्रिक ओळख पटवून शिधावस्तूचे वाटप करण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार रास्तभाव दुकानांमध्ये 2G किंवा 3G e-POS machine बसवण्यात आल्या होत्या. सदर सेवा देणाऱ्या संस्थांचा कालावधी संपुष्टात आल्याने रास्तभाव दुकानांमध्ये नवीन ई-पॉस मशीन बसवण्याकरिता निविदा प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्यानुसार ओयास्तिस विजनटेक आणि ई आयग्रा या तीन सिस्टीम इंटिग्रेटेड संस्थांची नियमानुसार निविदा प्रक्रिया राबवून निवड करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदर कंपन्यांसोबत नुकताच अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून करार करण्यात आला आहे. यावेळी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचे सचिव सुमंत भांगे, उपसचिव नेत्रा मानकामे, अवर सचिव पूजा मानकर, कक्ष अधिकारी आशिष आत्राम यांच्यासह संबंधित संस्थांचे प्रतिनिधी हे देखील उपस्थित होते. मित्रो, रास्तभाव दुकानांमध्ये उपलब्ध करून देण्यात येणारे नवीन ई-पॉस मशीन 4G व IRIS scanner या तंत्रज्ञानासह उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आधार कार्डवरील फिंगरप्रिंट्स उपलब्ध नसल्यास आधार पडताळणी करताना अनेक अडचणी येतात. अशा व्यक्तींची आधार पडताळणी कशी करावी हा मोठा प्रश्न या निमित्ताने मार्गी लागला आहे.
शिधापत्रिकेमध्ये आधार संलग्न पात्र असलेली पण फिंगरप्रिंट देता येत नसलेल्या व्यक्तींना IRIS scanner वापरून पडताळणी करता येणार आहे. त्यामुळे आता आधार संलग्न हातांचे ठसे येण्यास अडचण असल्यास डोळ्याचे स्कॅन केले जाणार आहे. सदर प्रक्रियेमुळे रेशन धान्य वितरण प्रक्रियेमध्ये अधिक पारदर्शकता व सुलभता निर्माण होणार आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचे मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली विभागाने रेशन दुकानांवरील अन्नधान्य वितरण प्रणाली पारदर्शक पद्धतीने अंमलबजावणी करण्यात येत असून नागरिकांना रेशन सहज व सुलभतेने उपलब्ध होणार असल्याचे विभागाचे सचिव सुमंत भांगे यांनी सांगितले. तर मित्रो, रेशन घेताना रेशन दुकानांमध्ये आपल्या बऱ्याच वेळेला हाताचे ठसे उमटत नव्हते. त्यामुळे आता IRIS scanner म्हणजेच डोळ्याचे स्कॅनर मशीन हे प्रत्येक रेशन दुकानांमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रो, आता सर्वांना रेशन मिळणं सोपं होणार आहे. ज्यांच्या हाताचे ठसे येत नव्हते त्यामुळे त्यांना रेशन मिळणं अवघड जात होतं, त्या लाभार्थ्यांना, त्या शिधापत्रिका धारकांना देखील आता रेशन मिळणं सुलभ होणार आहे. त्यामुळे आता रेशन मिळण्यापासून कोणीही वंचित राहणार नाही. सर्वांना रेशन मिळणं आता सोपं होणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड धारकांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.